रक्षाबंधन हा सण सर्व देशभर मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात येतो. तसेच सध्या देशभरात देशभक्तीचे वातावरण निर्माण व्हावे, राज्यस्तरापासून गाव पातळीपर्यंत तिरंगामय वातावरण व्हावे या उद्देशाने दोन ते पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यात हर घर तिरंगा अभियान राबविण्याचे आवाहन शासन निदर्शनातून पनवेल महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांनी केले आहे. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या उपक्रमशील शिक्षिका व महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाच्या राज्य उपाध्यक्षा श्रीमती ज्योत्स्ना उमेश भरडा यांनी श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेतील आपल्या इयत्ता तिसरीच्या चिमुकल्यांसोबत तिरंगा राखी बनविण्याचा उपक्रम राबवला. श्रीमती भरडा यांनी राखी बनवण्याचे सर्व साहित्य आणून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना तिरंगा राखी कशी बनवायची याची प्रत्यक्ष प्रात्यक्षिकातून शिकवले. त्यानंतर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने एकूण पन्नास तिरंगा राख्या बनवल्या. रक्षाबंधनाचा मुख्य उद्देश भावाने बहिणीचे रक्षण करणे, आपल्या भारत देशाची अहोरात्र सेवा करून संपूर्ण देशाचे रक्षण करणारे भारतीय जवान हे खरे या राखीचे मानकरी आहेत. तसेच महाराष्ट्र सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी लीलया पार पाडणारे आपले महाराष्ट्र पोलीस हे सुद्धा आपले रक्षण करते आहेत. त्यांच्या सन्मानासाठी आज मी व माझ्या विद्यार्थ्यांनी एक राखी देशाच्या रक्षणकर्त्या जवानांसाठी व महाराष्ट्र पोलिसांसाठी हा उपक्रम राबवित असल्याची प्रतिक्रिया पनवेल महानगरपालिका शिक्षण विभागाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख असलेल्या श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी दिली. या प्रसंगी वैभव सीताराम पाटील यांनी विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले. विद्यार्थ्यांकडून बनविण्यात आलेल्या राख्या या कुरिअरद्वारे मराठा रेजिमेंट, राजपूत रेजिमेंट व कामोठे पोलीस स्टेशनमधील पोलीस बांधवांना पाठविण्यात आल्या. पनवेल महानगरपालिका शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. रमेश चव्हाण यांनी उपक्रम यशस्वीपणे राबविल्याबद्दल श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांचे कौतुक व अभिनंदन केले. तसेच यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचा संयुक्तपणे रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम व शिक्षक वृंद या प्रसंगी उपस्थित होते.
नमस्कार. पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त मंगेशजी चितळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा हे अभियान पनवेल महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये राबवले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून श्री रमेश चव्हाण, शिक्षणाधिकारी, पनवेल महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन तारखेपासून हर घर तिरंगा अभियान सर्व शाळांमध्ये यशस्वीपणे राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण देशाचे रक्षण करणारे आपले जवान आणि महाराष्ट्र पोलीस यांना सन्मानित करण्यासाठी, त्यांचा मान राखण्यासाठी आमच्या या श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेतील इयत्ता तिसरीच्या चिमुकल्यांनी स्वतः तिरंगा राख्या बनवलेल्या आहेत आणि त्या राख्या बनवून त्या योग्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज कामोठा पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि इथल्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांना इथे राख्या बांधल्या आणि एक वेगळा आनंद आम्हाला इथे मिळतो आहे की जे आमच्या देशाची, महाराष्ट्राची सेवा करतात अशा महाराष्ट्र पोलिसांना एक चांगल्या प्रकारची आम्ही हॅट्स ऑफ करण्यासाठी इथे आलेलो आहे. या सर्व टीमसाठी आम्हाला पत्रकार मित्र असोसिएशनचे श्री केवल महाडिक सर यांनी विशेष सहकार्य केलं. नेहमीच त्यांना गुणवत्तेसाठी काम करत असताना त्यांची आम्हाला साथ असते. या उपक्रमामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.